हॅलो गाईज, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? आज मी जात आहे सासवणा येथे फुलाई मातेचं मंदिराचं वर्धापन दिनानिमित्त ऑर्केस्ट्रा आहे. योगेश अग्रवकर प्रस्तुत स्वराविष्कार असा हा कार्यक्रम होणार आहे आणि त्यामध्ये सेलिब्रिटी कलाकार येणार आहेत, दिग्गज कलाकार येणार आहेत. आपली लाडकी महाराष्ट्राची सोनाली भोईर सिंगर, एक परमेश माळी धवला वगैरे असे गाणारे परमेश माळी आपले येणार आहेत आणि असे भरपूर कलाकार येणार आहेत. तर मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय आपल्या चॅनलवरती काही व्हिडिओ फुटेज वगैरे घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू, चला जाऊया आपण ऑर्केस्ट्राच्याकडे. आता तुम्ही पाहू शकता मी कार्यक्रमाच्या इकडे पोचलेलो आहे आणि सर्व त्यांची रंगीत तालीम वगैरे चालू आहे, सेटिंग करणं वगैरे. आणि इकडे महिला वर्ग आणि एकीकडे पुरुष वर्ग असे बसण्याची सोय केली आहे. आणि तुम्ही पाहू शकता सर्व डान्सर कलाकारांचा नाश्ता वगैरे चालला आहे, समोसा वगैरे होता नाश्त्यासाठी. इकडे मुलं वगैरे बसली नाश्ता करायला, तुम्ही पाहू शकता. आणि खूप असं ऑर्केस्ट्राला नाश्ता वगैरे असतो, खूप मज्जा असते, धमाल असते. आणि साऊंड दादा आपला साऊंड चेक करून घेत होते सर्व, म्हणजे जसं कोणाला इफेक्ट वगैरे कसं लागतं ते दाखवत होते. आणि पहिली अर्धा तास एक तास तरी पूर्ण सेटिंग करण्यात लागते. आणि ऑर्केस्ट्राची काय गडबड असते हे कलाकारांनाच माहिती, की पहिला एक तास तरी सर्व सेट करावं लागतं, म्हणजे स्टेजवरती वगैरे.
महोदय तथा प्रथम नागरिक आदरणीय संतोषजी गावंड साहेब यांच्या शुभ हस्ते या सुंदर आणि भव्य दिव्य अशा या मंचाचं यथोचित पूजन आणि आपल्या परंपरेला अनुसरून श्रीफळ वाढवून या ठिकाणी उत्पन्न श्रीफळ वाढवायचे. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती आई फुलाई मातेचा. रंगदेवता 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती साक्षात गणराया गणपती या गणेशाला वंदन करून संपूर्ण महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करत आजच्या या पवित्र दिनी आणि आनंदाच्या क्षणी उपस्थित सर्व मायबाप रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून आपणा सर्वांच्या सानिध्यात आपणा सर्वांच्या प्रेमळ उपस्थितीमध्ये सहर्ष सविनय सादर करत आहोत साऱ्या महाराष्ट्राचा लाडका गायक कलावंत आणि आपल्या अलिबाग रायगडची शान अर्थात योगेश आग्रावकर प्रस्तुत ऑर्केस्ट्रा स्वराविष्कार. जोरदार टाळ्या तुम्हा सगळ्यांच्या माध्यमातून आमच्या संपूर्ण परिवारासाठी वाद्यवृंदासाठी नक्कीच झाल्या पाहिजेत. मंडळी, कोणत्याही सुंदर अशा कार्यक्रमाची मंगलमय सुरुवात करत असताना आपण पहिला नमन, पहिलं पुष्प त्या गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण तर केलंच आहे, परंतु अगदी 2 दिवसापूर्वी जर का मागे गेलो तर तुम्हा आम्हा सर्वांच्या आवडीचा सण होता तो म्हणजेच माघी जयंती. आणि माघी जयंती म्हणजेच गावागावामध्ये किंबहुना बऱ्याच जणांच्या घरामध्ये देखील बाप्पाचं आगमन या माघ महिन्यामध्ये, जानेवारी महिन्यामध्ये होत असतं. आणि गणपती बाप्पा म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आनंदाचा सोहळा असतो आणि तोच आनंद काय वर्णावा, कारण गणपती बाप्पा म्हणजे माझा सखा आहे, माझा मित्र आहे, माझा लाडका ईश्वर आहे, माझा लाडका देव आहे. आणि याच ईश्वराची आराधना करत या कार्यक्रमाची गोड सुरुवात तुम्हा सगळ्यांच्या साथीने करू होतं. तर नक्कीच माझ्यासोबत सगळ्यांनी जय जयकार करायचा आहे. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आणि हाच मोर्याचा जय जयकार घेऊन तुम्हा सर्वांपर्यंत येतोय तुम्हा सर्वांचा लाडका आवाज, ज्याचं म्हटलं की अलिबागची शान आणि खरी रायगडचा मान म्हणजेच योगेश आग्रावकर.
माथा ठेवून चरणी तुझिया जीव सुखावला, माथा ठेवून चरणी तुझिया जीव सुखावला. गणपती पावला, गणपती पावला, गणपती पावला, गणपती पावला.
नक्कीच गणपती बाप्पाचा जय जयकाराने या कार्यक्रमाची गोड सुरुवात झाली आहे. परंतु याच बाप्पाने 14 विद्या आणि 64 कला आपल्याला दिलेल्या आहेत आणि याच कलेतील हे सुंदर असं वादन आपण सर्वांनी पाहिलं, ऐकलं. योगेश दांचा सुंदर असा आवाज म्हणजे संगीत देखील आपण ऐकलं, परंतु त्याच ईश्वराने दिलेली सुंदर अशी नृत्यकला ही देखील आपण जोपासली आहे. तर याच नृत्याच्या माध्यमातून, याच नृत्याच्या शैलीतून त्या बाप्पाच्या चरणी आणखीन एक पुष्प आपण अर्पण करूया. परंतु त्याला देखील टाळ्यांची साथ नक्कीच आशीर्वाद म्हणून आम्हाला लाभावी अशी आपणास विनंती करतो. एकदा जोरदार टाळ्या आमच्या सर्व कलाकारांसाठी. आपण
थाटा माटान गो आई तुझी काढीन मी पालखी, दर वर्षाचे वर्षाला, दर वर्षाचे वर्षाला. आई फुलाई माते पाहूया सासवणे गावाला, आई फुलाई.
पहिलं वंदन जिच्या चरणी करतो ती म्हणजेच फुलाई माता. आणि याच फुलाई मातेचा आशीर्वाद घेऊन या कार्यक्रमाची गोड सुरुवात तर झालीच होती आणि आईचं गाणं देखील आपण तिच्या चरणी अर्पण केले आहे. आणि त्याला सुटल्या अलिबागची नामवंत गायिका, गोड गळ्याची गायिका अर्थात भूमी काळबेरे. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया भूमीचं. उत्सव कार्ल्याच्या गडावरती होत असतो आणि याच कार्ल्याच्या गडावर जी आईची पालखी निघते त्या पालखीचं वर्णन काय सुंदर असतं. ते सुंदर वर्णन एका सुंदर अशा गाण्याच्या माध्यमातून आपण सर्वांपर्यंत पोहोचवत आहेत प्रतीक्षा पाटील.
गोवाई चंदनाची घरविली तुला कोणी, पालखी गोवाई चंदनाची घरविली तुला कोणी, न घरविली बोलते पाचूया पाचूया पांडवानी.
क्या बात आहे, हा आवाज खरा सासवणेकरांचा आहे. तर नक्कीच आता आपणा सर्वांसमोर एक सुंदर अशी फक्कड लावणी सादर करण्यासाठी या मंचावरती निमंत्रित करतोय प्रतिज्ञा पेके यांना आणि त्यांना सुंदर अशी गाण्याची साथ देत आहेत भूमी काळबेरे.
कारभारी दमान होऊ द्या दमान, कारभारी दमान होऊ द्या दमान, होऊ द्या दमान, अंग भिजल घामान, होऊ द्या दमान, अंग भिजल घामान.
डुलतन मचव पाण्यावर, कोल्यांना पोचतय समिंदर.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोचतय समिंदर.
एकर माझं उठलंय कपाळ, शांती गो कपाली सुटलंय पाणी.
होतोय. तर आपली महाराष्ट्राची अस्सल लावणी पुन्हा एकदा झाली पाहिजे की नाही? क्या बात आहे. म्हणूनच आता आपणा सर्वांसमोर अस्सल लावणी पुन्हा एकदा सादर करण्यासाठी या मंचावरती निमंत्रित करतोय ते म्हणजेच आपणा सर्वांच्या सुपरिचित असा चेहरा आणि ज्यांच्या सुंदर अशा नृत्याच्या अदाकारीने आपण सर्वच जण घायाळ होणार आहात, ती म्हणजेच ठाण्याची क्वीन अर्थात मेनका, क्वीन ऑफ ठाणे आपणा सर्वांची मन जिंकण्यासाठी येत आहेत. एक जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी स्वागत करूया मेनकाचं. आणि
पण माझी मम्मी आहे ना, तुझ्या मम्मीपेक्षा खूप सुंदर आहे. हे बरोबर आहे, माझे पप्पा पण तेच म्हणतात.
एवढे अज्ञान झाले तर मुलं काय विचारू. गेल्या दिवाळीत मुलगा मम्मीला म्हणतोय आमच्या बिल्डिंग मधला.
त्यांना भेटण्याची आपणा सर्वांना इथे या ठिकाणी उत्सुकता आहे. अर्थात ज्याच्या सुरेल आवाजाने या कार्यक्रमाची सुंदर अशी सुरुवात झाली ते म्हणजे योगेश आग्रावकर यांची आपणा सर्वांशी भेट झाली आहे. आता दुसरे आपणा सर्वांचे नामवंत आणि लाडके कलाकार या मंचावरती निमंत्रित करतोय, तर नक्कीच जोरदार टाळ्या झाला पाहिजेत. महाराष्ट्राच्या आणखी लाडक्या स्टार अर्थात परमेश माळी यांचं इथं जोरदार टाळ्या झाला पाहिजे.
हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? नक्कीच नक्कीच नक्कीच. गावाचा तो खास अमृताला नावाच, सासवणे गावाचा तो खास अमृताला नावाच, होते चर्चा गावागावात. एकच वादा आमचा अमृत दादा, एकच वादा आमचा अमृत दादा.
योगेश आग्रावकर त्याचप्रमाणे परमेश माळी या दोन स्टार यार कलाकार यांची आपणा सर्वांशी भेट झाली आहे. परंतु आणखीन एक स्टार आज या ठिकाणी मंचावरती उपस्थित होणार आहे. अर्थात विशेषतः आपल्या सगळ्यांची आगरी कोळी माळी गुरव या सर्वांच्या मनावरती जिचं अधिराज्य आहे, जिच्या गोड आवाजाने आपणा सर्वांचीच मनं जिंकली आहेत, तर तिला बोलवायचं का? आता या मंचावरती येत आहे तुम्हाला आम्हाला सर्वांची लाडकी गायिका अर्थात सोनाली भोई.
दर्शनाला म्हणू नका नका, चला दर्शनाला म्हणू नका नका, आई मारते माझी हाका. काल डोंगरावर पडलाय धुका, आई माझी झोल्यावर घेतय झोका. काल डोंगरावर पडलाय धुका, आई माझी झोल्यावर घेतय झोका.
पाले डोंगरावर पावलाय देव माझा मल्हारी, देवा तू धावर धावर मल्हारी, जुनी वाटे माझा खंडोबा भेटे, या या जेजुरी वाटे देव माझा खंडोबा भेटे.
पायऱ्या पायऱ्या करीन ग आई तुझ्या पायऱ्या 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 करीन. गावाचा तो कस बाबू दादा नावात होते चर्चा गावागावात. एकच वादा आमचा बाबू दादा, एकच वादा आमचा बाबू दादा. भाड्याला बोलावना जणू साईन ये म्हणाला तो मालकी घेऊन केली ज्ञान अजून मला उभी निघालो तुम्ही येता का? माझे साईच्या भेटीला तुम्ही येता का? सारखी जाताना गेली चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
समवेतच महाराष्ट्रातील आणखीन एक लाडकी कलाकार श्री फुलाई माता ग्रामस्थ मंडळ सासवणे यांच्या वतीने दोन ताईंच्या शुभ हस्ते केला जातो आहे.
पंढरी पडके बिगरवाला विंज चकडेवाला, पंढरी शत पडके बिगरवाला विंज चकडेवाला. हळदीचा हा कुंकवाचा घेऊन ताट, हळदीचा हा कुंकवाचा घेऊन ताट, एक वीरेची वाट हो देवाट. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. पाटलांचा, अहो पाटलांचा, हे पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यान घाटात केलाय राडा. पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यान घाटात केलाय राडा.
आणि आम्हा कलाकारांची बॅकस्टेजला काय धमाल मस्ती असते हे तुम्ही पाहू शकता. आणि डान्स वगैरे व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच शोसाठी संपर्क करा आणि नक्कीच चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर शो वगैरे संपला आणि आज यायला उशीर झाला, तर मला तिथे काही फुटेज वगैरे घ्यायला जास्त जमले नाही. आणि आता इथेच ब्लॉग एंड करतो आहे. व्हिडिओ आवडली असेल नक्की शोसाठी संपर्क करा. चॅनलवरती नवीन असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की शोसाठी संपर्क करा. वेगवेगळे सेलिब्रिटी कलाकार तुम्हाला भेटू शकतो. आपण सर्व सेलिब्रिटी कलाकार लावतो. नक्कीच संपर्क करा शोसाठी. बाय.